नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मस्त अशी भाजी बनवून दाखवते. माझ्याकडे थोडासा राजमा मटार होता, त्यात मी बटाटा आणि टोमॅटो कांदा घालून मस्त अशी मिक्स भाजी बनवते. बटाट्याची साल काढून घेतले, कांद्याचे टरफला काढून घेतले. आता आपण कुकरमध्ये टोमॅटो, कांदा, बटाटा आणि राजमा आणि मटार घालूया. तर डब्यात घातले. आता आपण कुकरमध्ये पाणी ओतूया. नंतर डबा आत ठेवूया आणि डब्यात पण पाणी ओतूया. तर डब्यात पाणी ओतते गरम, म्हणजे लवकर चांगलं शिजले जाते राजमा ते. नंतर आपण झाकण लावूया कुकरचं आणि गॅस चालू करून कुकर त्यात ठेवूया आणि शिट्ट्या करून घेऊया मोठ्या गॅस करून. शिट्ट्या झाल्या की आपण बंद करूया गॅस. नंतर आपण झाकण काढूया आणि त्यातला डबा बाहेर काढून ठेवूया. तर मस्त असं शिजले टोमॅटो, राजमा आणि बटाटा. आता गॅस पेटवून मी परत त्यावर कढई ठेवले. इकडे गरम करायला पाणी ठेवले. तर लागणार साहित्य आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, तेल, मसाला डब्यातले साहित्य. आता आपण कढईत तेल ओतूया. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया, नंतर कढीपत्ता टाकूया, काळं तिखट टाकूया, लाल तिखट टाकूया. नंतर हलवून घेऊया. तर मग बारीक गॅस केल्या, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकूया खोबऱ्याची. नंतर टोमॅटोची साल काढून ते टोमॅटो टाकूया दोन्ही पण. नंतर त्यात कांदा पण टाकूया. नंतर आपण हे चांगलं हलवून घेऊया. पूर्ण बारीक होतं तेलामध्ये हलवून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो पूर्ण वेगळं होतं. नंतर आपण बटाट बटाट्याची बारीक काप करून त्यात टाकूया. नंतर त्यात घालूया आणि नंतर ते पण मिक्स करून घेऊया चांगलं मसाल्यामध्ये. नंतर शिजलेला राजमा आपण त्यात घालूया, परत हलवून घेऊया. तर लागेल तसं लाग मोठा बारीक गॅस करायचं. नंतर हलवून घेऊया. नंतर जेवढं पाणी पाहिजे तुम्हाला, जेवढी आमटी सरबरीत बनवायची तेवढं पाणी ओतूया. तर त्यात मी गरम पाणी ओतले, परत हलवून घेऊया. तर मोठा गॅस करायचा आणि ह्याला एक उकळी आणून द्यायची. चवीपुरतं मीठ टाकूया. उकळी आली आहे. नंतर बारीक गॅस करूया आणि हलवून त्याला मंद आचेवर ह्याला थोडा वेळ शिजायला ठेवायचं, म्हणजे मस्त अशी सरबरीत आमटी बनते. तर बारीक गॅस करून ठेवलं आहे. थोड्या वेळानं आपण गॅस बंद करूया. तर मस्त अशी राजमा मिक्स अशी भाजी आपली तयार झाली आमटी. आता एका वाटीमध्ये मी काढून घेते. तर करायला सोपे आणि खायला एकदम टेस्टी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भातावर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रकारे आमटी बनवून पाहायला पण विसरू नका. धन्यवाद.